नमस्कार मंडळी, मी Prajakta तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करत आहे आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे 8 फेब्रुवारी आणि आमच्या सोसायटीमध्ये आज फनफेअर आहे, हे चालू आहे. स्पोर्ट झालेले आहेत आणि सगळे आता डान्सची प्रॅक्टिस करत आहे. 19 तारखेला अगदी मस्त असा प्रोग्राम आहे. शिवाजी महाराज यांची जयंती असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असेल, खूप थाट्टामाटात साजरी केली जाते. अगदी कोणताही उत्सव असला तो आमच्या सोसायटीमध्ये खूप छान पद्धतीने साजरा केला जातो. पण आता आम्ही निघालो आहे ते म्हणजे हॉस्पिटलला. तर निर्वीला गेले 6 दिवस झाले ती खूप आजारी होती आणि मग हळूहळू हळू तिचं ना काय झालं की 2 दिवस पूर्वी खूप जास्त ताप वाढला आणि तो कमीच होत नव्हता. 102 103 येत होता. ते बघा, तुम्हाला तिचा आवाज येत असेल. सो मग आता तिची अँटीबायोटिकची ट्रीटमेंट सुरू झालेली आहे. तर आम्हाला डेली तिला अजून 3 दिवस घेऊन जायचं आहे. सलाईन म्हणजे UV through तिला इंजेक्शन देऊन ते कंप्लीट करायचं आहे. तर ती झोपली होती म्हणून उशीर झाला, तर पटकनशी आता जातो, 1 तास तर लागेलच. आणि चहा वगैरे पिला आम्ही. तिला म्हटलं दूध पी, काहीच खात पित नाही आहे ती. तर आता तिला घेऊन जातो आणि आज फनफेअर आहे तर मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर काय झालं, मला दुसऱ्या मोबाईलमध्ये शूट करायचं होतं, तो पूर्ण त्याचं स्टोरेज फुल झालेला आहे. त्यामुळे आता ह्या व्हिडिओ ह्या मोबाईल थ्रू करत आहे. तर मला माहिती कशी क्लिअरिटी काय येईल, पण मी माझं बेस्ट देण्याचा नक्की ट्राय करेन. चला आता हॉस्पिटलला जाऊयात. हॉस्पिटलचं काही शेअर करणार नाही, पण फनफेअरचं कसं लावलं आहे, सगळं ऑर्गनाईज केलं आहे ते तुम्हाला नक्की दाखवते. तर चला मी तुम्हाला ना दाखवते काय काय आलं आहे सोसायटीमध्ये फनफेअर निमित्त. मुलांना खेळायला पण खूप छान आलेलं आहे. तर हे बघा, सगळी अरेंजमेंट सुरू आहे.
ट्रेन पण आहे, ट्रेन पण आहे बाबू.
तर सगळ्यांचं सेटअप लावणं सुरू आहे आणि आम्ही पटकन आता जातो, बघतो, तुम्हाला नक्की दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. आता जे तुम्ही फनफेअर बघितलं ते सगळं आता काढत आहे, बघू शकता. कालच झालं, इकडे सगळे स्टॉल होते.
तर माझ्या तोंडामध्ये तुम्हाला फनफेअर फनफेअर असं ऐकू येत असेल, पण तुम्ही बघितलं तर ते किड्स कार्निवल होतं. पण त्यामध्ये ना खूप सारे स्टॉल ना हे खाण्याचे होते, म्हणजे कोणी स्नॅक्स आणलं होतं, पिझ्झा, बर्गर असे बरेचसे स्टॉल होते. आणि बाकीचे काही स्कूलचे वगैरे ॲडमिशन काही इन्क्वायरी असं होतं, प्रेस्टीजचं वगैरे होतं. तर छोटे मोठे काही ज्वेलरीचे काही ड्रेस असे यावर्षी आले होते. पण मागच्या वर्षी जर बघितलं तर खायचं जास्त होतं, त्यामुळे माझ्या तोंडामध्ये फनफेअर वगैरे येते. तुम्ही असं म्हणाल की ते तर किड्स कार्निवल होतं आणि मुलांसाठी खेळायसाठी तर खूप होतं, तुम्ही बघितलंच. त्यानंतर निर्वीला 5 ते 10 मिनिटं नेलं थोडंसं, तिच्या हाताला कॅन्युला होता, त्यामुळे जास्त आम्ही तिथे राहिलो नाही, गर्दी वाढत होती. आले, छान अशी दोडक्याची भाजी केली, अगदी सोपी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कारलं करूयात म्हणून इकडे काय केलं की लिंबू आणि मीठ लावून त्याला ठेवलं आणि रूम टेम्परेचरवरतीच ठेवेल म्हटलं गॅस ओट्यावरती रात्रभर, म्हणजे दुसऱ्या दिवशी करायला त्याचा जो काही जास्त कडवटपणा असतो तो कमी होईल. आणि बघा, मी माझं डोकं मी गाळणीचा वापर केला आणि सगळं ते खाली, मग पुन्हा मला त्यामध्ये लिंबू पिळावं लागलं. असं गडबडीमध्ये होतं कधी कधी. आणि गेले 2 ते 3 दिवस झाले दळण टाकलं होतं, पण आमच्या इकडे ना शुक्रवारी चक्की बंद असते, त्यामुळे मग आटाच आणावा लागला. आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी घेऊन आलो. पीठ वगैरे मळून घेतलं, आधी भाज्या करून घेतल्या, म्हणजे गरम गरम निर्वीला देईल, कारण तिला मेडिसिन वगैरे सुद्धा द्यायचं होतं, सिरप वगैरे चालू होतं तिचा. आणि आता ना ती खूप खरंच खूप बेटर फील करत आहे. आता एक हप्ता मी तिला स्कूलला सुद्धा जाऊ दिलं नाही, ती रिकवर झाल्यानंतर एक हप्ता मी घरीच ठेवलं आणि आता मंडेपासून तिची स्कूल सुद्धा सुरू होणार आहे. आणि तसे आता एंडिंगच चालू आहे स्कूलचा, आता एप्रिलपासून तर न्यू इयर चालू होईल त्यांचं, नवीन वर्ष. तर आता सध्या गॅदरिंग आहे त्यांची, तर गॅदरिंगमध्ये त्या डान्सच चालू आहे, डान्स प्रॅक्टिस, त्यामुळे एवढं काही नाही. तिनेही पार्टिसिपेट केलं, पण आता काय माहिती काय होतं, कारण मुलांचा जर डान्स बसला असेल. सो let see काय होतं, तुम्हाला तसं समोर बघायलाच मिळेल. तर आता इकडे लागू हातच पोळ्या सुद्धा करून घेते आणि दोघांना सुद्धा जेवण देते, निर्वीला आणि तिच्या पप्पांना दोघांना जेवण देते, म्हणजे गरम गरम ती थोडंसं खाईल. तर पहिले तर तिने खाल्लं नाही, आता हळूहळू मी ना थोडंसं रवा असेल किंवा बेसन असेल यामध्ये पालेभाज्या टाकून अशा पद्धतीने देण्याचा ट्राय करत आहे. पहिले तर मी जे घरी बनवलं तेच सगळं काही खाण्याचं तिला देण्याचा प्रयत्न करते, खाऊ घालण्याचा प्रयत्न करते. पण सध्या ती आजारी होती म्हणून म्हटलं थोडं वेगळ्या पद्धतीने देऊयात, कारण मुलं जसे जसे त्यांना कळायला लागतं ते पालेभाज्या खातच नाही. फ्रुट्स वगैरे म्हणाल तर ती खाते, पण पालेभाज्या सगळ्या पॅरेंट्सची कंप्लेंट असते की माझं मूल पालेभाज्या खात नाही. तर मग मी असं ट्राय करते आणि तुमच्यासोबत मिनी व्लॉग्समध्ये शेअर करते, तर तुम्ही ते नक्की अवश्य ट्राय करून बघा. वेगळी सुद्धा त्यांना टेस्ट येते आणि ते आवडीने खातात. घरच्या घरी तुम्ही सॉस बनवू शकता, जर तुम्हाला असं वाटत असेल की बाहेरून नको बाबा, तर घरच्या घरी तुम्ही सॉस सुद्धा बनवू शकता. तर तिला ना पहिले मी दोडक्याची भाजी देऊन बघितली, तर तिने ती खाल्ली नाही आणि थोडंसं मला असं वाटतं थोडीशी जास्त तिखट झाली होती तिच्या मानाने, आमच्या मानाने ती थोडी कमीच तिखट होती. मग मी काय केलं, अगदी कमी तिखट टाकून मेथी स्वच्छ धुवून घेतली आणि म्हटलं हिला सुकी मेथीची भाजी करूया. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने करत असणार आणि हिवाळ्यात तर बापरे सगळ्यांच्या घरी मी म्हणते एक टाइम तर मेथी बनतच होती. पण आता जसा उन्हाळा सुरू होत आहे तसं मेथी सुद्धा कमी, म्हणजे पालेभाज्याच खरं तर कमी मिळतात. आणि आमच्या इकडे सुद्धा आता कलिंगड वगैरे यायला सुरुवात झाली. गावाकडे तर नसालेच येत, कारण आपल्या इकडे एप्रिल मे मध्ये येतात, पण इकडे तर सुरू झालेत. आणि अशी सुकी भाजी तुम्ही नक्की मुलांना देऊ शकता किंवा काही वेगळ्या पद्धतीने रेसिपी ट्राय करून त्यामध्ये सुद्धा टाकून देऊ शकता किंवा मग पराठा सुद्धा बनवू शकता. जसं तुमच्या मुलाला आवडेल तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यानंतर फुलगोबी सुद्धा व्यवस्थित निवडून ठेवायची होती म्हणून बाजूलाच ठेवली फ्रीजमधून काढून, जेणेकरून कापून मग दुसऱ्या दिवशी त्याची भाजी करते. तर अशा पद्धतीने माझं चालू असतं. त्यानंतर गेले 2 ते 3 दिवस झाले काही शूट केलं नाही आणि आज आहे fridge क्लीनिंग करायचा दिवस. तर काय झालं माहिती का, सकाळी काय केलं मी, चहा वगैरे झाला, नाश्ता वगैरे झाला आणि मग निर्वी उठलीच नाही. मग म्हटलं चला आपल्याला ही संधी कशाला वाया घालवायची ना. तर मी अशा वेळेस मग यूट्यूबचं काम करत असते, पण म्हटलं कसं आहे आपण आता ना थोडंसं घराची साफसफाई सुद्धा करूयात. म्हणून मग मी इकडे काय केलंय, स्प्रे बॉटल घेतली आहे, त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि हवं तर तुम्ही ना बेकिंग सोडा सुद्धा अवश्य नक्की टाका. जर पिवळे वगैरे डाग fridge मध्ये झाले असेल तर आणि दुर्गंधी येत असेल तर बेकिंग सोडा अवश्य टाका. थोडंसं डिशवॉश लिक्विड टाकलंय आणि हा स्प्रे आपला तयार झालेला आहे fridge क्लीनिंग करण्यासाठी. तर मी इथे आज महिनाभर झाला fridge चं क्लिनिंगच केली नव्हती, म्हणून म्हटलं चला आता रोज काय करत आहे, एक छोटा छोटा पोर्शन क्लीन करत आहे. बाकीचं आधी सगळं घर जे आहे ते झाडून घेतलं, थोडंसं आवरावर केली आणि म्हटलं सगळ्यात पहिले fridge घेऊयात. किचन मी सगळ्यात शेवटी क्लीन करत असते, कारण मग काय होतं बेडरूम केला, हॉल केला की मग जी धूळ वगैरे बसायची ती बसते आपल्या भांड्यांवरती. आणि मग एकदा किचन साफ झालं तर किचनला 2 ते 3 दिवस जरी लागले ना तरी काहीच हरकत नाहीये, म्हणून अशा पद्धतीने मी साफ करत असते. तर ऑलवेज काय करू शकता तुम्ही, अशा पद्धतीने ना fridge मध्ये मॅटचा वापर करू शकता. इन केस fridge मध्ये आपण काही ठेवत असताना पडलं असेल, भाजी सांडली असेल, दूध सांडलं असेल तर ना ते ह्या मॅटवरती पडतं आणि ते क्लीन करायला खूप इझी जातं. त्यामुळे अवश्य तुम्ही अशा पद्धतीने मॅटचा वापर करा आणि ह्या स्वस्त आहे, तुम्ही मीशो किंवा मग मिंत्रा वगैरे वरून घेऊ शकता. जर तुमच्या fridge मध्ये खूप पिवळट डाग झाले असेल किंवा मग फॉर एक्झाम्पल तुम्ही कांदा ठेवला असेल आणि त्याचा पूर्ण fridge मध्ये वास झाला असेल ना, तर अशा वेळेस बेकिंग सोडा या स्प्रेमध्ये नक्की आवर्जून ठेवा किंवा मग एखादी छोटी वाटी घ्यायची, त्यामध्ये बेकिंग सोडा किंवा मग मीठ fridge मध्ये आवर्जून ठेवायचं, जेणेकरून जर काही एखाद्या वेळेस स्मेल झालाच असेल, फॉर एक्झाम्पल काही तुम्ही नॉनव्हेज वगैरे ठेवलं असेल किंवा मग जसं की कांदा असेल हे ठेवलं असेल तर त्यांना स्मेल येत नाही. ही टिप तुम्ही अवश्य नक्की ट्राय करा. तर मी काय केलं, स्प्रे केला आणि मिनिटभर ठेवला आणि लगेच पुसून घेते. आणि जर मला डीप क्लीन करायचं असेल तर मी सगळे रॅक ना घासून घेत असते. डीप क्लिनिंग मी 3 महिन्यातून एकदा करत असते आणि अशी क्लिनिंग 15 दिवसातून महिन्यातून करतच असते. आणि जर बाजार वगैरे भरला, मग भाजीपाला आणला आणि मला असं वाटलं की नाही fridge जास्त घाण झालं, मग अशा वेळेस सुद्धा मी हात फिरवून घेत असते. आणि कसं आहे, ह्या मॅट वापरल्या तर काय होतं की fridge जास्त घाण होत नाही. अलगदरित्या जर ती मॅट काढली ना तर इझिलीरित्या मॅट सुद्धा व्यवस्थित क्लीन होतात. मॅट सुद्धा क्लीन करायला फार इझी आहे.
पहिले ना मी डार्क कलरच्या मॅट इथे वापरल्या होत्या fridge मध्ये, अगदी ब्राऊन कलरच्या होत्या. Then मला असं रिअलाईज झालं की यामध्ये ना fridge मध्ये लाईट लावला तरी फार अंधार वाटत आहे. मग मी ना त्या मॅट चेंज केल्या आणि व्हाईट कलरच्या घेतल्या. तर तुम्ही सुद्धा मॅट ना लाईट कलरच्या घेतल्या ना तर fridge मध्ये थोडासा जास्त तुम्हाला प्रकाश जाणवेल. ही टिप नक्की एकदा ट्राय करा. तर मी काय केलंय, सगळं काही साफ करून घेत आहे. आणि कसं आहे, fridge ना आपल्याला नेहमी साफ करत राहायचं असतं, कारण आपण त्यामध्ये अन्न ठेवतो, भाजीपाला आपला असतो, कधी फ्रुट्स असतात. तर आज मला मस्त टाइम भेटला तर निवांत झालं आणि निर्वी झोपली होती, तर माझं एक्स्ट्रा काम सुद्धा झालं. पण ना काय झालं होतं माहिती का, आज मला खरंच खूप उल्हास आला होता की चला आज काहीतरी साफच करूयात. मी असं काही ठरवलं नव्हतं. कसं आहे, लहान मुलं असली आणि आपण कितीही त्या Planning ला गेलो तरी सुद्धा ते Planning होत नाही. जर आपण म्हटलं एका तासात आपल्याला सगळे कामं आटपायचे तर तसं होत नाही. मधामध्ये मुलांचं बघावं लागतं, त्यामुळे जसं परिस्थिती आली किंवा जशी सिच्युएशन आली त्या हिशोबाने करावं लागतं. आणि मला माहिती आहे तुम्ही या गोष्टीला खरंच ॲग्री करणार आहात. तर आता मी हे सगळं काही व्यवस्थितरित्या पुसून घेत आहे. जेव्हाही तुम्ही fridge हे क्लीन करणार आहात तेव्हा काय करायचं आहे की fridge चं बटन ॲटलिस्ट 30 मिनिट ते 1 घंटा बंद ठेवायचं. आणि स्पेशली तुमचं सिंगल डोअरचं fridge असेल तर हे तुम्हाला आवर्जून करायचं आहे, कारण सिंगल डोअरच्या fridge मध्ये बर्फ खूप साचतो. डबल डोअर ट्रिपल डोअरमध्ये हे असं प्रॉब्लेम येत नाही, पण सिंगल डोअरमध्ये हा खूप येतो. त्यामुळे हे आवर्जून करायचं. आणि बऱ्याचदा सिंगल डोअरमध्ये आपण पुसून घेतलं तो बर्फ मेल्ट होतो आणि मग पाणी गळत राहतं. सो अशा वेळेस 1-2 घंटा जर सिंगल डोअर तुमच्याकडे असेल तर त्याला आधी बंद करा. 30 मिनिटं सफिशियंट आहे डबल डोअरसाठी आणि ट्रिपल डोअरसाठी. तुम्ही बघू शकता मॅट सुद्धा मी ह्या सोल्युशनने व्यवस्थित साफ करून घेते आणि ह्या धुवायला सुद्धा फार इझी आहे. त्यामुळे अशा व्हाईट कलरच्याच मॅट घ्या. ह्या ज्या ना मी CST वरून घेतल्या होत्या, क्रॉफर्ड मार्केटमधून. मला खूप इझिली अगदी मला असं ते 150 की 200 रुपयाला असं काही मिळालं होतं, मला पण खरंच ॲक्च्युली आठवत नाहीये. आता ह्या सुकण्यासाठी मी ठेवत आहे आणि बघू शकता व्यवस्थित मी अरेंज करून ठेवलेलं आहे. Fridge व्यवस्थितरित्या दरवाजाकडचा भाग सुद्धा व्यवस्थित मी क्लीन करून ठेवलेला आहे. खोबरं मी fridge मध्ये ठेवते कारण ना बाहेर त्याची बुरशी लागते आणि मग त्याची ना चव बदलते, त्यामुळे मी असं एअरटाईट कंटेनरमध्ये ते ठेवत असते. थोडेफार निर्वीचे काही मेडिसिन आहेत, काही इसेन्स वगैरे आहेत ते. आणि आता उन्हाळा सुरू होणार आहे, लिंब खूप महाग होणार, तर अशा पद्धतीने लिंबाचा रस काढून मी त्याचे आईस क्यूब बनवून ठेवले, म्हणजे उन्हाळ्यात टेन्शनच नाही. जर तुमच्या इकडे लोड शेडिंग जात असेल ना तर हे ट्राय करू नका. डायरेक्टली लिंब काय करा, ॲल्युमिनियम फॉईलमध्ये रॅप करा आणि डायरेक्टली फ्रीझरमध्ये झिपलॉक बॅगमध्ये किंवा मग एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवा, म्हणजे लाईट गेली तरी तुमच्या त्या लिंबावरती जास्त काही परिणाम होणार नाही. असं केलं ना तर लाईट गेली की ते थोडंसं मेल्ट होणार. सो
त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. त्यानंतर माझं पूर्ण fridge डीप क्लीन झाला आणि मग निर्वी उठली. मग तिला मी अंड जे आहे बॉईल करण्यासाठी ठेवलंच होतं, तर तिला करून देते. तिला उठल्याबरोबर भूक लागली आणि मग तिला सांभाळत सांभाळत सुद्धा एक्स्ट्रा काम झाले त्या दिवशी. तर मस्त वाटलं, थकले वगैरे नाही, कारण उत्साह असला ना त्या दिवशी की अरे नाही आज आपल्याला हे साफ करायचं, तर खूप भारी वाटतं. आणि तिचं लुडबुड लुडबुड पुढे मागे चालूच असते. सो अशा पद्धतीने बाहेरून सुद्धा त्या स्प्रेने मी क्लीन केलेलं आहे. त्याच्या आसपासचा जो काही एरिया आहे छोटंसं बघा, हे सगळं काही मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. असा एक एक कॉर्नर रोज घेत आहे, म्हणजे जेणेकरून निर्वी आणि मी दोघी मिळून मस्त करतो, जेणेकरून माझ्यावर सुद्धा लोड येत नाही आणि fridge सुद्धा व्यवस्थितरित्या क्लीन झालं.
तर आताच माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आज खूप साफसफाई केली, fridge क्लीन झालं, बाकी ओव्हरऑल असं डस्टिंगसुद्धा केलं. रोज आता एक एक रूम घेणार आहे आणि क्लीन करणार आहे. आताच निर्वीला ना लंच बनवून दिलं आणि ती आता जेवण करत आहे आणि माझं पण जेवण बाकी आहे, आता जेवण करते. आणि 12:30 वाजले आज काम आवरायला, पण खूप फ्रेश वाटत आहे. आणि कपडे वगैरे सुद्धा आज हाताने धुवायचे होते, जे शर्टचे कॉलर वगैरे निघत नाही, मग ते हाताने धुवावं लागतात. त्यामुळे मग आज म्हटलं चला आज उल्हास आलाय तर आपण काम करूयात. खूप दिवसांनी व्लॉग आला, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपण मिनी व्लॉगच शेअर करत आहोत, मला असं वाटलं की चला जो ट्रेंड आहे तो आपण पकडायला हवा, त्यामुळे मिनी व्लॉग शेअर करत आहे. हा व्लॉग आवडला असेल आणि असेच व्लॉग्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूयात लवकरच नवीन व्लॉगमध्ये. तसं तर रोज आपण मिनी व्लॉगमध्ये भेटतो, पण लॉंग व्हिडिओ आपण रेग्युलर टाकत नाही. सो स्टे ट्यून, लवकरच भेटूयात. बाय.